नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी Job चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बघू शकता, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर म्हणजेच जी एम सी भरती छत्रपती संभाजीनगर यामध्ये आत्ताच एक्झाम पार पडून पहिले ॲन्सर की पण आले आहे आणि दुसरे ॲन्सर पण आले आहे मित्रांनो. दुसरे ॲन्सर की तब्बल दोन महिन्याने आले आहे मित्रांनो आणि आत्ता फायनल ॲन्सर की पण आले आहे मित्रांनो. तर त्या फायनल ॲन्सर की आपल्याला डाउनलोड करायचे असेल तर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करून आपण फायनल ॲन्सर की डाउनलोड करू शकता मित्रांनो. त्यानंतर आपण बघूया मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये जी एम सी भरतीमध्ये एकूण पदे किती होती आणि त्या पदांचा निकाल किती तारखेपर्यंत लागेल मित्रांनो. तर बघूया मित्रांनो, पदे किती होती. पदे बघू शकता तीस होती. त्यानंतर बघू शकता खाली अठरा होती पदे. बघू शकता कक्षसेवकची तीस पदे होती. त्यानंतर प्रयोगशाळा परिचर याची अठरा पदे होती. त्यानंतर माळी बघू शकता सात पदे होती, आयांची दोन पदे होती. त्यानंतर खाली बघू शकता शासकीय वैद्यकीय महादे महाविद्यालय व रुग्णालय यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये बघू शकता कक्षसेवक एकूण बघू शकता दोनशे पंच्याऐंशी पदे होती, सर्वात जास्त पदे होती मित्रांनो. त्यानंतर बघू शकता बाकीचे पदे आहे मित्रांनो, माळी, पानख्या हे असे पदे आहे मित्रांनो. त्यानंतर आपण फॉर्म भरला असेल तर ही पण पदं आपण बघू शकता मित्रांनो. बघू शकता सर्वात जास्त पदे होती कक्षसेवकची, चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याची पदं होती मित्रांनो. बघू शकता दोनशे पंच्याऐंशी दोनशे पंच्याऐंशीचं मी मेरिट सांगितलं आहे मित्रांनो. जर आपल्याला मेरिट पाहायचं असेल तर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये परत मी लिंक देत आहे मित्रांनो, त्यावर आपण क्लिक करून जी एम सी भरती छत्रपती संभाजीनगर आपण मेरिट किती लागणार आहे ती पण दिलं आहे मित्रांनो. ते तर आपण बघू शकता मेरिट किती झाले मित्रांनो. कारण पेपर हा ग्रुप डीचा असला तरी पण पेपर हा हाय लेवलचा होता, टी सी एसने घेतल्यामुळं पेपर अवघड होता मित्रांनो, त्यामुळे मेरिट पण कमी जाणार आहे मित्रांनो. जर आपल्याला एकशे दीडशेच्या प्लस मार्क असतील तर आपलं फिक्स काम आहे मित्रांनो. त्यामुळे बघू शकता आपण निकाल किती दिवसांनी लागेल मित्रांनो. तर निकाल बघू शकता आज दोन महिन्यानंतर फायनल आन्सर की आले आहे मित्रांनो जी एम सीची. तर निकालाला अजून म्हणजे एक डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात निकाल लागण्याची शक्यता आहे. ते पण प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट लागेल मित्रांनो. नॉर्म नॉर्मलायझेशन होईल आपलं आणि नॉर्मलायझेशन झाल्यानंतर आपला फायनल निकाल लागेल. फायनल निकालला पण अजून वेळ आहे, किमान त्याला दीड महिने जातील मित्रांनो. दीड महिन्यानंतर आपला फायनल रिझल्ट येईल मित्रांनो. मग त्यामध्ये आपले नाव सारखं नाव नाव नावानुसार लिस्ट दाखवेल मित्रांनो. जर माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.